भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः.
गुलालाच लावायचं राहिला की.
बोलू नका, शांत राहा.
जिनोनिया काम क्रोध दमोनी इंद्रियाचे द्वंद, खणोनी विषयाचा कंद, परमानंद पावले.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजना माईचे लाडके असे असणारे सुपुत्र हनुमंतराय यांच्या चरणावर नतमस्तक होऊन या ठिकाणी गुणी वाचक, ज्ञानी सूचक आणि श्रोते सज्जन मायबाप तुमच्याही चरणावर या ठिकाणी नतमस्तक होतो आणि कथेकडे वळतो. आज या ठिकाणी सेवा मिळण्याचं कारण म्हणजे आमचे बाबाराव महाराज. हे जे व्यक्तिमत्व असं आकारे सर्वांना सांभाळून नेणारं आणि सर्वांच्या हृदयामध्ये बसलेलं असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्याचमुळं या ठिकाणी आम्हाला आज ही सेवा घडलेली आहे. कारण त्यांच्या प्रेमाखातीर या ठिकाणी आम्हाला यावं लागलं, नाहीतर पावसाळ्याचे दिवस आम्ही भिजलो, पाऊस पाऊस लागला, आम्ही भिजलो, इथं आल्याच्या नंतर थंडी वाजू लागली, मग काय करावं? तरी तेवढ्यामध्ये असं आपल्याला आम्ही आलो, त्यांना भेटले, भेटल्याच्या नंतर समाधान झालं, त्यांनी प्रेम व्यक्त केलं, आमचा शिनभाग या ठिकाणी नाहीसा झाला. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर ही जी श्रोते मंडळी आम्ही पाहिली, पाहिल्याच्या नंतर खरोखरच महाराज एवढी श्रोते मंडळी कुठंच नसती, पण हे गाव तुमचं भाग्यवान आहे. कारण या गावामध्ये रामायण असं असणारं चालणार आहे. रामायणातला एक एक शब्द या ठिकाणी एवढा पवित्र आहे, एवढा गोड आहे, एक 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 जरी शब्द ऐकला तर माणसाचं सर्व पाप या ठिकाणी नाहीस होत असते. येरीकडे अनुसंधान रम्य रामायण पावन, श्रवणे भवदोष खंडन, श्रवण मात्रे केलिया. कारण हे जे रामायण आहे, हे जे श्रवण केलं, ऐकलं, मनाभावातून जर ऐकलं तर खरोखरच या ठिकाणी आपला जो भवश्रम आहे, दुःख आहे, पाप आहे, ते सर्व या ठिकाणी नाश होत असते. म्हणून या ठिकाणी असं असणारे हे रामायण.